भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती अंबरनाथ शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संघमित्रा बहुउद्देशीय सामाजिक संस्था, शिवगंगानगर भीमज्योत मित्रमंडळ, बारकूपाडा प्रकाशनगर मित्रमंडळ आणि शिवमंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या भव्य मिरवणुकीचे नेतृत्व सुधीर वसंत जाधव यांनी केले. आयोजित केलेल्या जयंती उत्सवात सुधीर जाधव यांनी घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत या जयंती उत्सवात तमाम अंबरनाथकरांना हार्दिक शुभेच्छा व मानाचा जयभीम घातला. ही मिरवणूक शिवगंगानगर संघमित्रा बुद्धविहारपासून सुरू होऊन जिजामाता चौक, बारकूपाडा, महात्मा ज्योतिबा फुले आश्रमशाळा, परांजपे चाळ, शिवमंदिर, प्रकाशनगर येथून शिवगंगानगर संघमित्रा बुद्धविहार येथे संपन्न झाली. या भव्य रॅलीमुळे परिसर निळामय झाला होता. संयुक्त जयंती मंडळाचे पदाधिकारी व सदस्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे उत्तम नियोजन करत शांततेत भव्य मिरवणूक पार पाडली. निळा झेंडा आणि बॅनरने सजवलेली ही मिरवणूक अत्यंत भव्य होती. ढोल ताशाच्या गजरात आणि जयभीमच्या घोषांनी परिसर दणाणून गेला होता. या रॅलीत हजारो नागरिकांनी सहभाग घेतला होता. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.